आई.
ओ बाई, thank you. बाबू, आजचा रंग लाल, आजचा नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचे देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी आणि आपली आजची Navratri special recipe dry fruits लाडू. फ्रुट्स लाडू करण्यासाठी इथे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेत, मखाना आहे आणि ओली खजूर घेतली आहे साधारण अर्धा किलो. पॅन गरम केलाय, त्यात घालू थोडंसं तूप आणि त्याच्यावरती मखाणे छान भाजून घेऊ. इथं मखाना छान मिनिटभर आपण छान भाजून घेतलाय, आता तो काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये पुन्हा एक चमचाभर तूप टाकते आणि त्याच्यावरती आता आपण ड्रायफ्रुट्स छान मिनिट दोन मिनिट मस्त असे भाजून घेऊ. हे छान असे दोन मिनिटं आपण भाजून घेऊ तुपावरती. आपले ड्रायफ्रुट्स पण इथे भाजून तयार आहेत, ते आता आपण छान काढून घेऊया. पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तूप ॲड करते मी आणि आता त्याच्यामध्ये आता पॅनमध्ये मी इथे बी काढून घेतलेली ही ओली खजूर घालतीये, यासोबतच सुके अंजीर पण यातच घालूया आणि हे छान एकजीव होईपर्यंत आपण परतून घेऊया. खजूर छान परतून होतीये तोपर्यंत आपण ड्रायफ्रुट्सची पावडर करून घेऊ. इथे आपली ड्रायफ्रुट्सची पावडर तयार आहे, ही काढून घेऊ. इथे आपला मखाना सुद्धा बारीक करून तयार आहे, हा सुद्धा आपण काढून घेऊ. आता आपली खजूर बऱ्यापैकी एकजीव होत आली आहे. अजून एक दोन मिनिटं आपण हिला छान असे एकजीव करून घेऊ. इथे आपली खजूर मस्त अशी एकजीव झाली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याचे छान असे लाडू तयार करू. आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया, मखाना, ड्रायफ्रुट्सची पावडर आणि खजूर. इथे आपलं मिश्रण मस्त असं मी मिक्स करून घेतले आणि आता हे छान कोमट झाले. आता याचे आपण लाडू वळून घेऊयात. अजिबात वेळ लागत नाही लाडू करायला, हे पाहू शकता अगदी सहज लाडू वळला जातो. तर मंडळी आपले इथे लाडू करून तयार आहेत, मस्त असे एनर्जी बूस्ट करणारे आणि छान हेल्दी खजूर ड्रायफ्रुट्सचे लाडू. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नवरात्री स्पेशल, ते तुम्ही मला छान कमेंट्समध्ये सांगा आणि भेटू उद्या सुद्धा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.